रसिक मित्र होऊन लेखिका Nikita Ratnaparkhi यांचे अप्रतिम शब्द. सोपं नसतंय बदलत जाणं, इतकंही सोपं नसतंय बरं का. जे वर्षानुवर्ष आपले म्हणून जपत येतो ते एका वळणावर सोडून देणं किती किती वेदनादायी असेल ना. एका मातीतून दुसऱ्या मातीत रुजणं, जन्मदात्याला विसरून एका नव्या अनोळखी माणसाला मालक म्हणून स्वीकारणं, त्याच्या बंधनात नवनवीन अटीवर जगणं, आपल्या जीवाची पर्वा न करता दुसऱ्याची वंशवेल वाढवणं, प्रत्येकाची मनं जपताना आपलं अस्तित्व विसरून जाणं खरंच सोपं असेल का हो? अलीकडे बाई खूप बदलली असे आपण म्हणतो. अलीकडे बाई खूप बदलली असे आपण म्हणतो. ती स्वतंत्र झाली, निर्णय घेऊ लागली, पुरुषाच्या बरोबरीनं काम करू लागली, सिगारेट ओढू लागली, ड्रिंक करू लागली, लिव्ह इनमध्ये राहू लागली, डिव्होर्स घेऊ लागली, सिंगल पॅरेंट्स म्हणून जगूही लागली. किती बदलू शकते ना बाई. हे सर्व इतकं सोपं असेल? नक्कीच नाही. एका जीवनात अनेक वेळा बदलत जाणे नक्कीच सोपे नसते मित्रांनो. तिच्या आयुष्यात आलेली माणसं, त्यांनी दिलेले आघात, जगण्यासाठी तिला करावा लागलेला संघर्ष आणि तिच्या भावनांची झालेली मुस्कटदाबी, यातून ती नवीन बदल नकळत अंगीकारत जाते आणि बदलत जाते. आपला मूळ पिंड नव्याने जन्माला येणे म्हणजे असंख्य वेळा मृत्यू स्वीकारत जाणे, नाही का? बाई होणं खरंच सोपं नसतं. अभिवाचन :उमेश शिंदे. धन्यवाद.